तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सिडकोने काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जी काही नवीन लॉटरी जाहीर केली जाणार आहे ती गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाईल. नंतर सांगितलं होतं की दसऱ्याच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाईल, परंतु अद्यापही या लॉटरीला मुहूर्त सापडलेला नाही. आणि यामागचं कारण आपल्याला माहीत आहे की जे काही सिडकोच्या घरांच्या किमती आहेत त्या कुठेतरी कमी करण्यावरून जे काही वादंग निर्माण आहे ते अद्यापही शमलं नसल्यामुळं किंवा किम सिडकोच्या किमतीसंदर्भात जे काही निर्णय घेणं अपेक्षित होतं ते न झाल्यामुळं कुठेतरी आता ही लॉटरी काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं आपण वृत्त पाहिलेलं होतं. परंतु आता या सिडकोच्या लॉटरीचा मार्ग हा लवकरच मोकळा होणार आहे, कारण या सिडकोच्या घराच्या किमती करण्यासाठी जी काही मीटिंग बोलावणं आवश्यक होतं ती मीटिंग लवकरच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय दे देवेंद्रजी फडणवीस बोलावणार आहेत. मग नेमका ही मीटिंग कधीपर्यंत होईल आणि सिडकोच्या लॉटरीचा मार्ग हा कधीपर्यंत मोकळा होईल या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी येणं अपेक्षित आहे, आपण पाहिले की फक्त जे काही नगर विकास विभागाची मीटिंग अपेक्षित आहे ती अद्यापही त्या मीटिंगला वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही लॉटरी वारंवार पुढे ढकलण्यात येत आहे. परंतु काल एका कार्यक्रमामध्ये वाशीला जो काही कार्यक्रम होता, माथाडी कामगारांचा मेळावा होता, त्याच्यामध्ये सिडकोच्या विजेत्यांनी काही निदर्शनं केली आणि आपल्या देशा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे या किमतीसंदर्भात मागणी केलेली आहे. किमतीवरती काहीतरी निर्णय घ्यावा याची एक मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की तातडीने आम्ही याच्यावरती आता तोडगा काढणार आहोत. अर्थातच येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या सिडकोच्या घरांच्या किमतीसंदर्भात बैठक बोलावली जाईल असं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता या संदर्भात वृत्त आहे मित्रांनो, लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. परवडणाऱ्या घरांप्रश्नी बैठक, सिडकोच्या घराविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आता अतिशय महत्त्वाचं आहे की जे काही किमती कमी करण्यासाठी टाळाटाळ केली जाते असा एक आरोप केला गेला होता की मुद्दामच सिडकोकडून किंवा शासनाकडून टाळाटाळ केली टाळाटाळ केली जाते असे एक आरोप केला होता. परंतु आता हे सगळं जे काही सिडकोच्या किमतीचा जो काही प्रश्न आहे तो लवकरात लवकर मिटवणं सुद्धा सिडकोसाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत हा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत घरी विकली जाणार नाहीत आणि त्याच्यामुळे कुठेतरी सिडकोला सुद्धा आर्थिक भुर्दंड पडू शकतो. आणि म्हणून आता याच बैठकीकडे सर्वांचं लक्ष, ज्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं ती बैठक येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये होईल आणि त्या बैठकीमध्ये सिडकोच्या किमतीचा निर्णय होईल. त्याच्यामध्ये सिडकोला आदेश दिले जातील किमती करण्यास कमी करण्यासंदर्भात आणि त्याच्यानंतर कुठेतरी दिवाळीच्या पूर्वी या सिडकोच्या घरांचा मार्ग मोकळा होऊ शकतो. दिवाळीपूर्वी ही सोडत कुठेतरी जाहीर केली जाऊ शकतो. ऑलरेडी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजयजी सिंगल यांनी सांगितलेलं आहे की आम्ही दिवाळीपूर्वी किंवा दसऱ्याच्या पूर्वी ही सोडत जाहीर करू, परंतु दसऱ्याच्या पूर्वी होईल असं वाटत नाही मित्रांनो, कारण पंधरा दिवसानंतर बैठक होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा आहे. याचाच अर्थ असा की ही सोडत आता फक्त आणि फक्त दिवाळीलाच होणार आहे आणि दिवाळीपूर्वी ही जर सोडत जाहीर झाली तर महापालिकेचे जे काही निवडणूक आहेत त्याच्यापूर्वी ही सोडत जाहीर झाली तर पुढे महापालिकेच्या निवडणुकीच्या नंतर किंवा निकालाच्या नंतरच याची कुठेतरी लॉटरी जाहीर केली जाऊ शकते किंवा निकाल घोषित केले जाऊ शकतात, हेही तितकंच सत्य आहे. परंतु जो महत्त्वाचा मुद्दा होता की जे काही सव्वीस हजार घरे लॉटरीमध्ये काढली जाणार आहेत त्या घरांकडं अनेकांचं लक्ष लागलेलं होतं. जर या घराच्या किमती कमी झाल्या तर नक्कीच या घरांना मागणी वाढू शकते, या घरांना प्रतिसाद खूप चांगला वाढू शकतो आणि त्याच्यामुळं अर्जदार अर्जदार अर्जदारांच्या दृष्टीने आणि सिडकोच्या दृष्टीने दोघांच्या दृष्टीने या किमती कमी करणं संयुक्तिक ठरणार आहे. आणि म्हणून जे काही मुख्यमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य आत्ता सध्याच्या घडीला अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, कारण याच्यावरती अद्याप त्याच्यावर कुठलंच वक्तव्य आलं नव्हतं. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी याच्यावरती वारंवार वक्तव्य केलेलं आहे, परंतु नेमकं मीटिंग कधी होणार या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकले नव्हते. पण आता मात्र आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं उत्तर दिलेलं आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही कुठेतरी हा याच्यावरती तोडगा काढला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अपेक्षा करूया की लवकरात लवकर या सिडकोच्या घराच्या किमती कमी हो, सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहू आणि ही लॉटरी लवकर जाहीर हो. सध्या मित्रांनो पुण्याची म्हाडाची लॉटरी सुरू आहे, नाशिक मंडळाची लॉटरी सुरू आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळाची लॉटरी झालेली आहे, कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा आता त्याचा निकालसुद्धा नऊ ऑक्टोबरला घोषित केला जाणार आहे आणि मुंबईची लॉटरीसुद्धा एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये काढली जाणार आहे. म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला बऱ्याच घरांच्या लॉटरीज ह्या मिळणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.